वस्त्रनगरी इचलकरंजीतील लघु उद्योजकांनी हातमागापासून अत्याधुनिक शटललेस लूमपर्यंत घेतलेली झेप कौतुकास्पद आहे. त्यामुळं केंद्र आणि महाराष्ट्र शासन तसंच इथल्या उद्योजकांच्या सहकार्यानं ब्रँड इचलकरंजीला जागतिक पातळीवर नेण्यासाठी ठोस पावलं उचलू, अशी ग्वाही केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरीराज सिंग यांनी दिली. इचलकरंजी इथं वस्त्रोद्योगातील जाणकार आणि उद्योजकांसोबत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. वस्त्रोद्योगातील विविध मुद्द्यांवर चर्चा करून उपाययोजना सुचवण्यासाठी केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरीराज सिंग, राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या प्रमुख उपस्थितीत वस्त्रोद्योगातील जाणकार आणि उद्योजकांसोबत इचलकरंजी शटललेस फॅब्रिक्स मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या कार्यालयात बैठक झाली. दरम्यान भांडवली अनुदान योजनेचा लाभ छोट्या उद्योजकांनी घेणं शक्य नसल्यानं स्वतंत्र अनुदान योजना राबवावी, त्यासाठी जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा मिळाव्यात, अशी मागणी यावेळी इस्फामाचे अनिल गोयल यांनी केली. तर पीएम मित्रा टेक्स्टाईल पार्क योजना राबवण्यासाठी Kolhapur जिल्हा आदर्श ठिकाण आहे. त्यामुळं एक हजार एकरचा एकच मोठा पार्क न करता दोनशे ते तीनशे एकरचे छोटे छोटे पार्क करण्याची सूचना इस्लोचे अध्यक्ष गोरखनाथ सावंत यांनी मांडली. गिरीराज मोहता, संदीप पाटणी, लघु उद्योग भारतीचे विजय पुरोहित, पी डी एक्सेलचे रितेश पाटणी, इस्फामाचे सर्वेश बांगड, श्यामसुंदर मर्दा, धवल देसाई यांनीही सूचना मांडल्या. भारतात सुताचे दर जागतिक पातळीहून अधिक असल्यानं कापूस आयातीवर दहा टक्के ड्युटी हटवण्याची मागणी अरुण गोयंका यांनी केली. चर्चेअंती वस्त्रोद्योगाच्या शाश्वत विकासासाठी आवश्यक ती सर्व धोरणं राबवली जातील, अशी ग्वाही मंत्री सावकारे यांनी दिली. तर केंद्रीय मंत्री गिरीराज सिंह यांनी इथल्या उद्योजकांच्या सहकार्यानं ब्रँड इचलकरंजीला जागतिक पातळीवर नेण्यासाठी ठोस पावलं उचलण्याची ग्वाही दिली. खासदार dhananjay mahadik यांनी उद्योजकांच्या गुंतवणुकीसाठी Kolhapur जिल्हा उत्तम क्षेत्र आहे, त्यामुळं इथं शासनाकडून अधिकाधिक गुंतवणूक होण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही दिली. यावेळी वस्त्रोद्योजक उपस्थित होते.